वार्ड क्रमांक 11मध्ये भाजप उमेदवार संजयराज हालगरकर यांचा जोरदार प्रचार. निलंगा नगरपरिषद निवडणुकीच्या प्रचाराला वेग आला असून भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजयराज हालगरकर यांनी आज वार्ड क्रमांक 11मध्ये भव्य प्रचार मोहीम राबवली. स्थानिक नागरिक, तरुण मतदार आणि महिलांकडून हालगरकर यांच्या प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. प्रचारादरम्यान संजयराज हालगरकर म्हणाले की, निलंगा शहराचा सर्वांगीण विकास, स्वच्छता, पाणीपुरवठा व्यवस्थेची सुधारणा आणि नागरिकांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देणं हेच माझं प्रमुख ध्येय राहिलं. त्यांच्या समर्थनार्थ भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी घराघरात संपर्क साधत पक्षाच्या विकास कामाची माहिती दिली. वॉर्डातील विविध भागांमध्ये भेट देत नागरिकांच्या अडचणी जाणून घेऊन हालगरकर यांनी समस्यांचे निराकरण करण्याचा विश्वास दिला. प्रचारफेरी दरम्यान वॉर्डातील मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी उपस्थित राहून संजयराज हालगरकर यांना पाठिंबा दर्शवला. आगामी निवडणुकीत हालगरकर यांना चांगला प्रतिसाद मिळेल असा विश्वास भाजप कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे.
आमच्या प्रभाग 11मध्ये तीन उमेदवार आहेत आणि एक नगराध्यक्षाचा उमेदवार संजूभाऊ हलगरकर आणि तीन उमेदवार खाली माडीबोनी रेश्मा गोयल आणि शेख नयूम मंजूर आणि सूर्यवंशी अश्विनी लक्ष्मीकांत हे तीन खाली नगरसेवक आहेत. आणि प्रभाग 11मध्ये एवढा उद्दंड प्रतिसाद आहे आमच्या उमेदवारासाठी. टोटल प्रभाग आमचा पूर्ण बहुमतामध्ये निवडून येण्याची शक्यता आहे.
लोकांना काय सांगाल?
लोकांना आमचं काय, नेत्यांना आमचं जेवढं काही काम केलेलं आहे शहरामध्ये, तेवढं आतापर्यंत कोणीच केलं नाही. ह्या 10 वर्षामध्ये जेवढा विकास झाला आहे, तेवढा ह्या 50 वर्षामध्ये मागल्या विकास झालेला नाही. त्याच विकासाच्या जोरावर आम्ही या प्रभागामध्ये आम्ही काम करत आहे.
सर्वांना नमस्कार. मी प्रभाग 11चा प्रचार करत आहे. प्रभाग 11मध्ये आमचे तीन उमेदवार उभे टाकले आहेत आणि एक अध्यक्षपदाचा उमेदवार आहे. तर प्रभाग 11मध्ये एक रेश्मा गोविंद तम्मा माडीभोणे एक उमेदवार आहेत, नयूम मंजूर शेख हे एक उमेदवार आहेत आणि सौ सूर्यवंशी अश्विनी लक्ष्मीकांत हे एक उमेदवार आहेत आणि अध्यक्षपदासाठी संजूभाऊ हलगरकर हे एक उमेदवार आहेत. प्रभाग 11मध्ये आम्हाला खूप एवढा म्हणजे एवढा प्रतिसाद आहे की लोक म्हणतात तुम्ही आमच्या प्रदेशी नाही जरी आलो तरी आमचं मतदान तुम्हालाच आहे, म्हणजे एवढा प्रतिसाद आहे. आणि निलंग्या शहराचा जो अध्यक्षपद जो बनतो तो प्रभाग 11च्या लीडनुसारच बनतो. त्यामुळं प्रभाग 11मध्ये सर्वात सर्वात जास्त लीड इथून आम्हीच देणार आहे प्रभाग 11मधून अध्यक्षपदासाठी.